हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी निघालेली आहे माझ्या भावाच्या घरी. तर बघा इथं मी पोचलेली आहे आणि किती छान उंबरठ्याचं लेपन केलेलं आहे, किती मस्त सागरसंगीत पूजा केलेली आहे. आणि मी आलेली आहे 11 गुरुवारच्या उद्यापनासाठी. माझ्या भाऊजाईचे, माझ्या बहिणीचे 11 गुरुवारचं उद्यापन आहे. स्वामींचे 11 गुरुवार तिने केले होते, तर त्यासाठी सुवासीन सांगितलं होतं. तर इथं बघा गेल्या गेल्या इथं सुवासिनीसाठी ताटं करायची तयारी चालू होती. तर आम्ही सर्वजणी गेल्या गेल्या स्वामींचं पहिल्यांदा दर्शन घेतलं. तर बघा किती सुंदर आणि सागर संगीत छान अशी तिनं पूजा मांडलेली आहे स्वामी महाराजांची. असं वाटत होतं की स्वामी स्वतः तिथं प्रकट होऊन बसलेले आहेत. तर खरंच खूप सुंदर तिनं छान पूजा मांडली होती. स्वामींना आसनही तिनं खूप छान दिलेलं आहे. खूपच छान पूजा अशी बघून ना मन अगदी भारावून गेलेलं होतं. तर इथं आम्ही स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं आणि सुवासिनींची सर्व ताटं भरून झालेली आहेत. तर बघा तिनं पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता. पुरणपोळी स्वामींची फेवरेट आहे. तर आम्ही 5 सुवासिनी आता जेवायला बसलेलो आहोत. तर तिनं आम्हा सर्वांना हळदी कुंकू लावलं. यथायोग्य तिनं अगदी सुवासिनींचा मानसन्मान केला, सर्वांच्या पाया वगैरे पडली आणि त्यानंतर मग आम्ही जेवणाला सुरुवात केली. तर माझ्या मैत्रिणीचा मुलगाही एक छोटा आलेला होता त्यात. तर त्यानं सर्वप्रथम सुरुवात केली, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं, कारण आम्हाला तो गणपती बाप्पाप्रमाणेच भासत होता, कारण गणपती बाप्पाच कुठल्याही कार्याची सुरुवात करतात. तर इथं बघा तिच्या शेजारी तो छोटासा चिमुकला बसलेला आहे. तर तिनं आम्हा सर्वांना एकदम हळदी कुंकू वगैरे लागलं. इथं माझी आई आहे, तर तीही आमच्यासोबत जेवायला बसलेली होती. तर तिनं सर्व सर्व अशा सुवासिनींना हळदी कुंकू लावलं, अगरबत्ती वगैरे ओवाळली, त्यानंतर मग पाया वगैरे पडलं आणि मग आम्ही सर्वांनी पुरणपोळीचा आस्वाद घेतला. तर संपूर्ण स्वयंपाक तिने एकटीने बनवलेला होता. तर खरंच खूप छान स्वयंपाक झालेला होता. पोळ्यांचा संपूर्ण स्वयंपाक तिनं खूप छान केलेला होता. आमच्या जेवणानंतर त्यानंतर मग घरातली पुरुष मंडळी जेवायला बसली, कारण सुवासिनी जेवल्यानंतरच बाकी सर्वजण जेवायला बसतात. तोपर्यंत मुलंही शाळेतून आलेली होती, तेही जेवायला बसले. तर हिनं बघा सुवासिनींना वाण देण्यासाठी किती सुंदर रेडीमेड ब्लाऊज आणलेले आहेत. तर आपण असं ब्लाऊज पीस ओटीला घातलं ना कुणी शिवत नाही, म्हणून तिने ही आयडिया केली आणि असे रेडीमेड शिवलेले ब्लाऊज तिने सर्व सुवासिनींच्या ओटीमध्ये दिले. तर खरंच हे वाण मला ना खूप खूप जास्त आवडलं. तर त्यानंतर आम्हीही मग सर्वांनी तिची ओटी भरली, कारण आपणही ज्यांच्या घरी सुवासीन म्हणून जेवायला जातो तिथं आपणही वाण घेऊन जायचं असतं. तर आम्ही पाचही सुवासिनीने तिची ओटी भरली.
तर तिनेही आम्हा सर्वांची ओटी भरली. प्रत्येक सुवासनीला तिनं जे रेडीमेड ब्लाऊज आणले होते वाणासाठी ते दिले आणि अशा प्रकारे तिने स्वामी महाराजांचं 11 गुरुवारांचं उद्यापन केलेलं आहे. तर हे माझं माहेर 2.0च आहे असं म्हणू शकता तुम्ही, कारण इथे माझे भाऊ आणि भाऊजाई राहतात आणि गावाकडे माझे आईवडील राहतात. तर तेही आता इथे आलेले होते. तर या गुरुवारच्या उद्यापनाच्या निमित्ताने माझी सर्वांची भेटही झाली. तर खरंच खूप छान आजचा दिवस गेला. खूप छान स्वामी महाराजांची दर्शन झालं आणि स्वामी महाराजांच्या 11 गुरुवारचं उद्यापनही खूप व्यवस्थितपणे पार पडलं. मीही स्वामींकडे प्रार्थना करते की माझ्या वहिनीने जीही इच्छा मनात धरून स्वामींचे 11 गुरुवार केलेले होते, स्वामी महाराज तिच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत आणि स्वामी महाराजांची अखंड कृपा तिच्यावरती राहू देत. तुम्हा आम्हा सर्वांवर स्वामींची कृपा राहू देत. स्वामी सदैव तिच्या पाठीशी राहा आणि आमच्या सर्वांच्याही पाठीशी राहा आणि सदैव आम्हाला मार्गदर्शन करा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.